डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केली गेली. या घटनेचा पाथर्डी तालुका डॉक्टर संघटनेच्या वतीनं काळ्या फिती लावून निषेध करत मूकमोर्चा काढला गेला. पाथर्डी तालुक्यातील डॉक्टरांनी आपले हॉस्पिटल्स बंद ठेवून या घटनेचा निषेध करत आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. पाथर्डी शहरातील उपजिल्हा रुग्णालयापासून हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत गेला. डॉक्टर, मेडिकल पॅथॉलॉजी व्यावसायिक आणि विविध सामाजिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या. महेंद्र शिरसाट यांच्या संत ज्ञानेश्वर विद्यालयातील विद्यार्थिनींनी देखील यात सहभाग घेतला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान दराडे, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी doctor Manisha Khedkar, doctor Lalit Gugale, doctor Mrityunjay Garje, doctor Nitin Khedkar, doctor Deepak Deshmukh यांसह अनेक वैद्यकीय व्यावसायिकांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला.
अशातच जी कलकत्त्यामध्ये घटना घडली आहे, जी महिला डॉक्टर कार्यरत होती तिच्या हॉस्पिटलमध्ये, तिच्यावर बलात्कार होऊन तिची निगरून हत्या करण्यात आली आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवल्यानंतर त्याला प्रोटेस्ट शांततेच्या मार्गाने होत असताना तो आवाज दाबण्यात आला. तर अशा पद्धतीने जर घटना होत राहिल्या तर महिला सुरक्षित आहेत असं आपण म्हणू शकत नाही. आपल्याला भविष्यात मुलींना बाहेर शिक्षणासाठी ठेवायचं आहे, त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करायचं आहे, तर प्रत्येक क्षेत्रात ही जर इन्सिक्युरिटी किंवा असुरक्षितता असेल तर महिलांनी कसं काम करायचं? आणि याच्यासाठी महिला तसेच पाथर्डीतील सर्व पुरुष नागरिक, डॉक्टर्स असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, लॅबोरेटरीचे जे आहेत आमचे सहकारी बंधू भगिनी, या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला असूनच पाथर्डीतील सर्व सुज्ञ नागरिकही ह्या पाठिंब्यासाठी तसेच शाळा कॉलेजेसचे मुलं मुली आमच्यासोबत उभे आहेत. आणि आम्हाला या या माध्यमातून एकच सांगायचं आहे की आमच्या भगिनी, आमच्या आया बहिणी ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजे आणि त्यांनी सक्षमपणे बाहेर कार्य केलं पाहिजे.
भयंकर घटना घडली की ज्यामध्ये एका रेसिडेंट डॉक्टरचा बलात्कार व हत्या करण्यात आली आणि विशेष म्हणजे आपल्या कामाच्या जागी काम करत असताना छत्तीस तासाची ड्युटी करून विश्रांती घेत असलेल्या एका स्त्रीवर, मुलीवर असा अत्याचार करण्यात आला आणि हे अतिशय राग आणणारी गोष्ट आहे. म्हणजे आज या आपल्या भारतामध्ये आपण आपल्या मुली बहिणी आपल्या कितीतरी पुढं जात आहेत आणि देशाच्या प्रगतीसाठी त्यांचा हातभार लागतोय. आणि अशा परिस्थितीत ह्या मुलींनी मुलींना कसलं संरक्षण उपलब्ध आहे? बरं आहे, ह्याचा वाईट गोष्ट ही आहे की हे तर झालं तर झालंच, परंतु नंतर ह्या प्रकाराचा म्हणजे हे दाबून टाकण्याचा खूप मोठा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे कुठला म्हणजे मरायचं आहे आणि न्याय पण मिळणार नाही अशी परिस्थिती आपण दुर्दैवानं आपल्या भारतामध्ये आहे. ह्याचा निषेध आता डॉक्टर माणसं जेव्हा आम्ही रस्त्यावर येतो त्यावेळेला आम्हाला किती वेदना आहे होत आहेत, त्यामुळे आम्ही हे समोर येतोय.
नायब तहसीलदार आप्पासाहेब शिंदे हे मोर्चाला सामोरे गेले आणि त्यांनी तुमच्या भावना शासनाला कळवल्या जातील असं आश्वासन दिल्यानंतर हा मोर्चा विसर्जित झाला. अमोल कांक्रियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.